नमस्कार सगळ्यांना, अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कारले बघून तुम्हाला समजलं असेल, आज आहे कारल्याची भाजी मस्त अशी नवीन वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे. आपण कारल्याची भाजी बनवणार आहे मी. तर घेतल्यात मी दोन तीन कारले घेतले ती आणि आता त्याला बारीक बारीक पातळ असं कट करून घेणार आहे. गोल आकारामध्ये असं कट करणार आहे, बारीक बारीक पातळ मस्त असे आपल्याला बनवायचे. कारल्याची ग्रेव्ही मधलं कारलं बनवायचं आपल्याला. तर आता मी कटिंग करून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बी काढू पण शकताय, नाही तर तसं पण ठेवू शकताय. तर मी इथं काढल्या नाही बी वगैरे, तसंच ठेवले त्या. आता मस्त असे आपण कारल्याला मीठ टाकून धुवून घ्यायचंय. तर मीठ टाकून घेते मी चोळून असं मस्त, त्याचा कडवटपणा कमी होतोय तुम्ही. तर आता मीठ टाकून मी कारले मस्त असे धुवून घेते आणि करू कडू लागत नाही कारलं त्याने मीठ टाकून धुल्याच्या नंतर. आता मी धुवून घेते दोन तीन पाण्याने मस्त असं धुवून घेतल्यात मी इकडे बघा कारले आणि मस्त असं स्वच्छ धुले ते. त्याचे बिया वगैरे काय काढल्या नाहीत, तशाच ठेवल्या त्याने. आणि आता इकडं मसाला घेतलेला आहे मी, लसूण, अद्रक, खोबरं, कढीपत्ता, मिरची, तेल टाकून घेऊया आपण. आणि मसाला आपल्याला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर लसूण टाकते मी तेलात. लसूण टाकल्याच्या नंतर अद्रक टाकायचे. अद्रक, लसूण, खोबरं आपल्याला तळून घ्यायचंय. तर इथे मी अद्रक टाकून घेते, खोबरं पण त्याच्यासोबतच टाकते तळायला. खोबरं खोबरं टाकून घेते, अद्रक, लसूण, खोबरं. आणि त्याच्यानंतर आपल्याला मस्त तळून घ्यायचंय ते लालसर होईपर्यंत. आणि चण्याची डाळ टाकून घेते मी थोडीशी इथं. छानपैकी असं परतून घ्यायचंय ते तेलामध्ये. आणि दोन हिरव्या मिरच्या टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. दोनच हिरव्या मिरच्या टाकायच्यात आपल्याला. तर इकडे मी दोन हिरव्या मिरच्या टाकून घेते त्याच्यासोबत. छान असं मस्त तळून घेते लाल कलर होईपर्यंत. मस्त असं खरपूस छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला मसाला. वेगळ्या पद्धतीनं कारलं बनवते मी, तुम्ही नक्की बनवून बघा. असं जे कोणी कारलं खाणार नाही ते नक्की आवडीनं खातील असं बनवलं तर. तर मी भाजले मसाला आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. एकदा बनवलं तर तुम्ही फिरशी बनवून खाताला असं मस्त ग्रेव्ही मधलं कारलं. तर इकडे मी मसाला घेतलाय भाजून आणि त्याच तेलामध्ये आपल्याला कारलं फ्राय करून घ्यायचंय. मस्त असं भाजून घ्यायचंय छान असं लाल कलर होईपर्यंत. म्हणताना जास्त मी आधीच जास्त तेल टाकलेलं नाही कढईमध्ये. मसाला भाजल्याच्या नंतर कारलं पण त्याच्यामध्येच भाजून घ्यायचंय मस्त असं लाल कलर येईपर्यंत.
खायला पण छान लागते मस्त असं कारलं बनवलं तर. तर कारलं झालंय आपलं बनवून भाजून मस्त असं फ्राय झालेलं आहे. लाल कलर आलाय मस्त असं त्याला फ्राय झालेलं आहे. तर आपण ते काढून घ्यायचंय प्लेटमध्ये. मस्त असं भाजलेलं आहे बघा कारलं. पातळ चिरून घ्यायचं म्हणजे छान भाजतंय. तर झाले भाजले, आता मी काढून घेते प्लेटमध्ये. मस्त असं वेगळ्या पद्धतीने बनवलं तर कारलं तर जे कोणी कारलं खाणार नाहीत, खात नाही ती आवडीने एकदा खाल्लं तर परत फिरशी मागतील. असं मस्त होतं असं बनवलं तर कारलं. तर थोडस मी जिरं टाकून घेतलं ते तेलामध्ये, शेवटला भाजून घेते थोडस जिरं. आणि मसाला झालेला आहे भाजून, तो आपण मिक्सरमध्ये काढून घ्यायचंय. आणि दोन टमाटे घेतलेत मी, ते बारीक करून चिरून घेणार आहे आणि मिक्सर मधून त्याची पेस्ट करून घेणार आहे. ते मी कटिंग करून घेते टमाटे. टमाटे आणि मसाला आपल्याला एकत्रच बारीक करायचा आहे मिक्सरमध्ये. भाजलेला वा मसाला आहे तो आणि टमाटे एकत्र वाटण करून घ्यायचंय. टमाटे टाकून घेते मी. मसाला पण त्याच्यामध्येच टाकते भाजलेला. मस्त असं वाटून घ्यायचंय, मिक्सर मधून काढून घ्यायचंय. वाटण करून घेते मी आता. मस्त वाटून काढून घेते. त्याच्यानंतर मस्त आपल्याला भाजी बनवायची कारल्याची. तुम्ही ही भाकरी सोबत खाऊ शकता भाजी कारल्याची, चपाती सोबत खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता, खायला पण छान लागते. झाले आपला मसाला वाटून मस्त असं ग्रेव्ही छान अशी झाली मस्त अशी. तर आता मी कढई ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेते कढईमध्ये. आपल्याला मस्त मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर मी तेल टाकून घेते आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. तेलामध्ये कढीपत्ता टाकून घेत आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर कढीपत्ता टाकून आता मी कांदा टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये तेलात. कांदा पण टाकून घेते मस्त असं कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी. आणि छान असं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचंय, परतून घ्यायचंय. तर मी कांद्याची पेस्ट नाही केली, तर चिरूनच घेतलाय मी कांदा. मस्त खायला छान लागतो असं बारीक चिरून घेतल्याच्या नंतर लाल होईपर्यंत परतून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये कांदे टोमॅटोची पेस्ट केलेली आपण मसाला वाटून घेतलेला आहे ती टाकून घेते आता मी त्याच्यातच. मसाला तर आपण आधीच अद्रक लसूण खोबरं वाटून सगळं भाजून घेतलं होतं, त्यामुळं एवढं काय आता भाजायची गरज नाही. मग तरी पण त्याला परतून घ्यायचं छान असं मस्त दिसायला पण सुंदर असं मस्त दिसायला लागलं. कलर किती आलाय बघा, छान सुंदर दिसायला लागलंय. तर चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं सगळं, कांदा टोमॅटो सगळं मसाले आपले बारीक केलेले आहे ते छान असं परतून घ्यायचंय.
मस्त असं थोडंसं आपल्याला ते टॅमॅटोचं पाणी वगैरे आटवून घ्यायचंय चांगलं परतून. तर आता आपण भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ते पण टाकूया त्याच्यातच. आपल्याला लाल तिखट हे ते टाकायचं त्याच्यातच. पण मसाला आधी छान परतून घ्यायचा तेलामध्ये. तर आता मी इकडे मसाला घेतलाय, लाल तिखट घेतले, धना जिरा पावडर, गरम मसाला, हळद घेतली. तर तो मसाला आपण टाकून घेऊया तेला त्या कढईमध्ये. मसाला टाकून छान असं परतून घ्यायचंय मसाला पण त्याच्यासोबत मस्त असं. तर छान असं मस्त परतून झाल्याच्या नंतर आपल्याला पाणी टाकायचंय थोडंसं आपल्याला त्यात ग्रेव्ही सारखं बनवायचं आपल्याला. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला होता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पाणी ओतून घेतलंय. तर आपल्याला ग्रेव्ही सारखं असं बनवायचंय कारलं छान असं, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, असं बनवायचं मस्त असं मिडियम. तर आता मी पाणी टाकून घेतलंय आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार अंदाजाने मीठ टाकून घेते मी. अगोदर काही मीठ टाकलेलं नव्हतं, नंतरच टाकले मीठ. तर हा अंदाजाने आपल्याला मीठ टाकायचंय. त्याच्यानंतर आपल्याला मस्त असं थोडंसं उकळी आली की आपल्याला त्याच्यामध्ये कारली टाकून घ्यायची मस्त अशी फ्राय करून घेतलेले आपण तळून घेतलेले कारली. तर ते मस्त असं तळले ते बऱ्यापैकी, जास्त काय त्याला शिजवायची गरज नाही. बघा हे मस्त असं हाताने सुटतंय. तर आपल्याला अजून एक पाच सात मिनिटं ग्रेव्हीमध्ये टाकून शिजवून घ्यायचे. छान अशी परतून घेतल्यात मी अगोदरच लाल होईपर्यंत. अजून एक पाच सात मिनिटं चांगलं त्याला ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे मस्त असं. दिसायला पण छान असं मस्त सुंदर दिसायला. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता तुम्ही कशासोबत बी. ज्याला कोणाला कारलं आवडत नाही तर अशा पद्धतीने बनवून बघा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडेल कारलं खायला. चवीला पण छान लागते, वेगळ्या पद्धतीने थोडं बनवले. बघा कोथिंबीर टाकून घेते मी वरून, मस्त असं दिसायला पण छान दिसते. कोथिंबीर टाकल्यावर चवीला पण छान लागते. आपली भाजी तयार झाली झालीच आपली भाजी मस्त अशी कारल्याची तयार. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कसा नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं नवीन नवीन वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवत जाईन. आणि आपण थोडंसं त्याच्यामध्ये लिंबू टाकून घ्यायचंय थोडंसं. तुम्ही गूळ पण टाकू शकताय, चिंच बी टाकू शकताय. तर मी इथे लिंबू टाकून घेतलेले थोडंसं, मग कडवटपणा जाईल, खायला पण छान लागेल, चवीला टेस्ट मस्त अशी लागेल. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा कारल्याची भाजी, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर जास्त काय मसाला वगैरे जास्त काही लागत नाही, आपला हाय घरी भेटतोय आपला मसाला, त्यातूनच तुम्ही बनवू शकताय. आपली साधी सोपी रेसिपी आहे, मस्त अशी सिंपल, बनवायला बी सोपी, छान अशी. ज्याला कोणाला आवडत नाही तर नक्की असं बनवून बघा, एकदम चवीला भारी, एकदम टेस्टी अशी लागते. तर मी प्लेटमध्ये काढून घेते.
अजून एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण. तर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला, धन्यवाद.